बऱ्याच पेशंटचा आम्हाला प्रश्न असतो की नॉर्मल सिमेन अनालिसिस म्हणजे शुक्राणूच्या टेस्टचा रिपोर्ट काय असतो. तर आज आपण नॉर्मल सिमेन अनालिसिस काय असते ते पाहूया. जनरली सॅम्पल देण्यापूर्वी 3 ते 5 दिवसांचा ॲबस्टिनन्स म्हणजेच गॅप असणे आवश्यक असते. Normal semen volume 1.5 to 2 ml असणे आवश्यक असते. सिमेनचा pH 7.2 to 7.8च्या दरम्यान असणे आवश्यक असते. नॉर्मली सिमेन सॅम्पल 30 ते 40 मिनिटांमध्ये पूर्ण लिक्विफाय झाले पाहिजे. नंतर सिमेन सॅम्पल फ्रुक्टोज पॉझिटिव्ह आहे की फ्रुक्टोज निगेटिव्ह आहे हे पाहिले जाते. सिमेन सॅम्पलमध्ये इन्फेक्शन आहे की नाही हे WBC काउंटद्वारे चेक केले जाते. WHO गाईडलाईननुसार normal sperm count 16 million per ml असणे आवश्यक असते. त्यामध्ये स्पर्म मोटिलिटी म्हणजे स्पर्मची हालचाल 32%च्या वर असणे आवश्यक असते. आपण स्पर्मची मॉर्फॉलॉजी म्हणजे सिमेन सॅम्पलमध्ये नॉर्मल स्पर्म किती आहेत ते पाहतो, तर 4%च्या वरती असणे आवश्यक असते. या सर्व रिपोर्टमध्ये काही अडचण आल्यास आपण मेल पार्टनरच्या काही हार्मोनच्या टेस्ट करतो किंवा सोनोग्राफी करून अचूक निदान करतो.